हॅलो, हा कुठे आहेस तू? अरे आपल्याला वडापाव खायचा आहे ना, असं काय करतो? हा ठीक आहे, लवकर ये, लवकर ये.
अरे आला का तू?
आलास का रे?
खूप लवकर आले.
हो, अरे कधीपासून वाट बघ. हो, वडापाव घे, वडापाव घे, चल वडापाव घे, चल.
5 वडापाव द्या ना. ए चला वडापाव घ्या. सगळ्यांना मजा आली ना?
हो हो, मजा आली.
पण आपण एक काम बरोबर नाही केलं.
काय झालं?
आपण वडापाव खाल्ला, टिश्यू पेपर बाहेर फेकले आणि हात पण आपण आजूबाजूला धुतले. कचरा कचऱ्याच्या डब्यात टाकलाच नाही.
झालं काय?
झालं काय म्हणजे, जसं आपण आपलं शरीर, आपलं घर स्वच्छ ठेवतो ना, तसं आपलं शहर पण आपण स्वच्छ ठेवलं पाहिजे. आपली एक छोटीशी चांगली सवय सगळ्यांना काहीतरी एक संदेश देऊ शकतो.
बरोबर बोलते. आपण हे योग्य नाही केलं. आपण हा कचरा साफ करायला हवा.
चला, स्वच्छतेची सुरुवात आपल्यापासूनच करूया.
बघा, आपला एक छोटासा संस्कार आपल्या शहराला किती स्वच्छ ठेवू शकतो.
स्वच्छता ही संस्कृती.
विकासाची हीच व्याख्या कल्याण डोंबिवली महानगरपालिका.